नमस्कार मित्रांनो, मी raja ketkar तुमचं 7 Rounds Infotainment स्वागत करतो. सध्या शाळेच्या विद्यार्थ्यांमध्ये गुन्हेगारीचं प्रमाण वाढलं आहे. pimpri chinchwadमध्ये असाच एक धक्कादायक प्रकार समोर आला आहे. pimpri chinchwadमध्ये शाळेच्या पटांगणात एका विद्यार्थ्याने दुसऱ्या विद्यार्थ्याच्या पोटात सुरा खुपसला आहे आणि ह्या घटनेमुळे त्या संपूर्ण परिसरात खळबळ उडाली आहे. 1 फेब्रुवारी 2024ला दुपारी 12:30 वाजता ही pimpri chinchwadमधली शाळा भरत होती. मुलांची परीक्षा चालू होती आणि विद्यार्थी परीक्षा देण्यासाठी शाळेत जात होते. एका विद्यार्थ्याने दुसऱ्या विद्यार्थ्याची बॅग ओढली आणि ती बॅग फाटली. मग त्या दोन्ही विद्यार्थ्यांमध्ये बाचाबाची झाली. दोघेही विद्यार्थी आपापल्या वर्गात जाऊन त्यांनी परीक्षा दिली आणि परीक्षा झाल्यानंतर ज्या विद्यार्थ्याची बॅग फाटली गेली त्यांनी त्याच्या मित्रांना बोलावलं आणि मग त्या सर्व मित्रांनी मिळून ज्या मुलांनी ती बॅग ओढली त्याला मारहाण केली आणि एवढंच नाही तर त्याच्या पोटात डाव्या बाजूला सुरासुद्धा खुपसला. तो मुलगा आता गंभीर जखमी असून रुग्णालयात त्याच्यावर उपचार चालू आहेत. या घटनेची पोलीस सध्या चौकशी करत आहेत, पण जे विद्यार्थी या घटनेत सामील आहेत ते साधारण 9वी 10वीचे विद्यार्थी आहेत आणि अल्पवयीन असल्यामुळे सध्या त्यांच्यावर कोणतीच कारवाई केली गेलेली नाही. अशी गोष्ट ऐकल्यानंतर भीती वाटते आणि माझ्या मते जे OTT platforms आहेत किंवा बॉलिवूडचे सो कॉल्ड सुपरहिट मूवीज आहेत त्यात जे ॲग्रेशन आणि जो व्हायलन्स दाखवला जातो त्याचा परिणाम आपल्या मुलांवर खूप निगेटिव्हली होतोय. आणि एक पालक म्हणून आणि एक जागरूक नागरिक म्हणून माझ्यामते ही आपली जबाबदारी आहे की अशा ॲग्रेसिव्ह कंटेंट किंवा अशा व्हायलन्सपासून आपण आपल्या मुलांना किंवा आपल्या भावी पिढीला दूर ठेवलं पाहिजे. पण ते कसे आणि त्यासाठी काय करावं याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे कमेंट सेक्शनमध्ये जरूर सांगा. जय हिंद, जय भारत.